भाजप नेत्यांच्या विरोधात आज काँग्रेस आंदोलन करणारे राहुल गांधींविरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्यांचा निषेधार्थ हे आंदोलन होणार आहे. अनिल बोंडेंच्या वक्तव्यानंतर काँग्रेस आक्रमक झाली. या प्रकरणात खासदार अनिल बोंडेंविरोधात अमरावतीमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबतची सुनावणी आज सुप्रीम कोर्टात पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीआधी या प्रकरणाचा निकाल लागणार का याची उत्सुकता दोन्ही पक्षांना लागली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी 10 ते 12 जागांची मागणी केली आहे. देवेंद्र फडणवीस आमचा विचार करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. लातूरमधल्या औसा शहरात तक्षशिला बौद्ध विहार विकास कामांसाठी ते आले होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटानं खेळी केलेली आहे. विधान परिषदेसाठी इच्छुक असलेल्यांची महामंडळावर वर्णी लावली जाणार आहे. विधान परिषदेसाठी अजित पवार गटामध्ये इच्छुकांची रांग लागली आहे. त्यामुळे पक्षात कोणीही नाराज होऊ नये म्हणून महामंडळावर वर्णी लावण्यात येणार आहे. पुण्यामधल्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय हालचालींना आता वेग आलाय. भाजपत असणारे माजी आमदार बापूसाहेब पठारेंनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. 26 किंवा 27 तारखेला वडगाव शेरीमध्ये पवारांची जाहीर सभा होणार आहे आणि या सभेमध्ये भाजपसह अजित पवारांच्या पक्षातील 10 नगरसेवक तुतारी हाती घेणार आहेत. भाजपकडून सोमनाथ वैद्य दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत आणि त्यांना माजी महापौर राजेश काळे यांनी पाठिंबा दिलाय. त्यामुळे भाजपचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांची डोकेदुखी वाढली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व नगरसेवक, मी स्वतः आणि
केंद्रीय कॅबिनेटनं एक देश एक निवडणुकीचा प्रस्ताव स्वीकारल्याचं मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीनं हा रिपोर्ट तयार केला. निवडणुकीसाठी होणारा खर्च, पोलिसांवरचा ताण, वेळ हे सर्व टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले. वन नेशन वन इलेक्शन या निर्णयाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वागत केलं. यामुळे निवडणूक प्रक्रिया आणखी प्रभावी आणि सोयीची होईल, तसंच वेळ आणि पैशांची बचत होईल असं शिंदे म्हणाले. निवडणुकांचं महत्त्व इतकंच वाटते तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या. एक देश एक निवडणुकांच्या निर्णयावर राज ठाकरेंनी ही मागणी केली. राज्याच्या अधिकाऱ्यांना आणि स्वायत्ततेला धक्का पोहोचणार नाही याची खातरजमा पण व्हायलाच हवी असंही राज ठाकरे यांनी म्हटलंय. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. राहुल गांधी यांच्याबाबत वादग्रस्त विधान केल्याप्रकरणात काँग्रेसनं दिल्लीतल्या तुघलक रोड पोलिसांमध्ये तक्रार दिली. केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू आणि तरविंदर मारवाह यांच्यासह संजय गायकवाड यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
अमरावतीतले भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल झालाय. अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये बोंडेंविरोधात गुन्हा दाखल झालाय. राहुल गांधी यांच्या जिभेला चटके द्यावेत असं वादग्रस्त विधान अनिल बोंडे यांनी केलं होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांना आता मा अमृता असं संबोधणार असल्याचं मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलंय. अमृता फडणवीस राज्यातील मुलामुलींच्या मदतीसाठी धावून आल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना मा संबोधणार असल्याचं लोढा म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. अमरावतीमध्ये पीएम मित्रा पार्कची पायाभरणी त्यांच्या हस्ते होणार आहे. राष्ट्रीय पीएम विश्वकर्मा कार्यक्रमातही ते सहभागी होणार आहेत. आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना ते लॉन्च करतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुढच्या आठवड्यामध्ये नागपूर आणि संभाजीनगरला भेट देणार आहेत. नागपूरमध्ये 23 सप्टेंबरला त्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतील. लोकसभा निवडणुकीमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये महायुतीला फटका बसला होता आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप सावधानता बाळगत आहे. अजित पवार आणि शरद पवार लागोपाठ कोकण दौऱ्यावर जाणार आहेत. अजित पवार 21 सप्टेंबरला कोकण दौऱ्यावर असतील तर अजित पवारांची कोकणामध्ये एक दिवसीय जनसंवाद यात्रा असणार आहे. अजित पवारांनंतर 2च दिवसामध्ये शरद पवार यांचा देखील कोकणचा दौरा असणार आहे. शरद पवार 23 आणि 24 तारखेला कोकण दौऱ्यावर असणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या होम ग्राउंडवर उद्धव ठाकरे धडकणार आहेत आणि 29 सप्टेंबरला नागपूरमधल्या कळमेश्वर इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्धव ठाकरे यांच्या हस्ते अनावरण करण्यात येणार आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. काल जरांगे यांच्या तपासणीसाठी 3 वेळा डॉक्टरांचं पथक आलं. 3 वेळा त्यांची डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. 2 दिवसांपासून जरांगे यांनी अन्नपाण्याचा त्याग केला, त्यामुळे त्याची शुगर लेव्हल 70 वर आली होती अशी माहिती डॉक्टरांनी दिली. आमच्या मागण्या 2 ते 4 दिवसामध्ये मान्य करा अशी मागणी पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी केली. मागणी मान्य न झाल्यास 2024च्या विधानसभा निवडणुकीत आमच्या नावानं बोटं मोडू नका असा इशारा जरांगे यांनी दिला. आरक्षणासाठीचे तिन्ही गॅझेट 2 ते 4 दिवसामध्ये लागू करा ही सरकारची जबाबदारी असल्याचं जरांगे म्हणाले. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे. या ठिकाणी मराठा आंदोलक जरांगे पाटील आणि ओबीसी समाजानं आरक्षणासाठी उपोषण सुरू केले. या पार्श्वभूमीवर या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. पुण्यामध्ये विसर्जनाच्या दिवशी तब्बल 3.5 लाख प्रवाशांनी मेट्रोनं प्रवास केला. गणेशोत्सवाच्या काळामध्ये 7 ते 18 सप्टेंबरपर्यंत एकूण 20,00,044 प्रवाशांनी मेट्रोला पसंती दिली. या दरम्यान मेट्रोला तब्बल 3,05,81,000 उत्पन्न मिळालं.
सखी वन स्टॉप सेंटरमध्ये 5 वर्षामध्ये भंडाऱ्यातल्या 806 महिलांना निवारा मिळाला आहे. कौटुंबिक समुपदेशनामुळे 492 पैकी 944 महिलांचे संसार सुरळीत झालेत. सखी वन स्टॉप सेंटरमध्ये अन्यायग्रस्त महिलांना कायदेशीर मदतीसह अनेक मोफत सेवा दिल्या जातात. नागपूरहून अमरावतीला जाताना वाडीत वाहतूक कोंडीचा सामना आता करावा लागणार नाहीये, कारण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं विक्रमी वेळेमध्ये नागपूरजवळच्या वाडीमध्ये जवळपास 2.5 किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल बांधलाय. हा उड्डाणपूल टेस्टिंगच्या उद्दिष्टानं वाहन चालकांसाठी सुरू करण्यात आलाय. नागपूरमधल्या काही भागामध्ये उद्यापासून 30 तास पाणीपुरवठा बंद असणारे. पूर्व नागपूरमध्ये पाईपलाईन जोडणीचं काम आणि मुख्य लाईनवरच्या गळती रोखण्यासाठी उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत पाणीपुरवठा खंडित राहील. राज्यातल्या शाळांमध्ये आता सीबीएसई पॅटर्न लागू करण्यात येणार आहे. गेल्या काही वर्षांपासून पालकांचा आपल्या मुलांना सीबीएसई बोर्डाच्या शाळेत टाकण्याचा कल वाढलाय. त्यामुळे राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमधील प्रवेशांचं प्रमाण कमी होऊ लागलंय. शिक्षण विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 3.5 शक्तीपीठांपैकी महत्त्वाचं पीठ असणाऱ्या अंबाबाई मंदिरामध्ये रंगरंगोटीचं काम सुरू झालंय आणि 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून मंदिराच्या शिखरांना रंग देण्याची आणि इतर स्वच्छतेची कामं सुरू आहेत.